एन न्यूज मराठी, वार्ता, ज्ञान आणि समाचार, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.
भाजपा कोल्हापूर जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट सौ रमा फाटक यांच्या शिष्य संवर्धनी प्रतिष्ठानच्या वतीने व भाजपा कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष किसान मोर्चा राजगोंडा पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून दत्तवाड येथील कुमार विद्यामंदिर व कन्या विद्यामंदिर या जिल्हा परिषद शाळेतील सर्व मुलामुलींना मोफत वह्या वाटप करण्यात आले. तसेच भविष्यात शिष्य संवर्धनी प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीने व इतर माध्यमातून या शाळेत कॉम्प्युटर, आरो पाणी फिल्टर, पुस्तके व इतर सुविधाही देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे ॲडव्होकेट रमा फाटक यांनी घोषित केले. यावेळी भाजपा कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष किसान मोर्चा राजगोंडा पाटील, तालुका उपाध्यक्ष मागासवर्गीय सेल तेजस वराळे, भाजपा महिला मोर्चा तालुका उपाध्यक्ष सौ मनीषा जोशी, माजी सैनिक अशोक नेरले, भूपाल खरपी, अजित वठारे, सुधाकर पटेकरी, मनोज पवार, चंद्रकांत बिर बिरनगे, शिरढोणे सर, निकम सर, मुख्याध्यापिका सौ खटावकर मॅडम, कन्या शाळा मुख्याध्यापक श्री यळगुडे सर व सर्व शिक्षक, शिक्षिका, पत्रकार उपस्थित होते. दत्तवाड प्रतिनिधी पांडुरंग माने.